नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. कार्यक्रमामध्ये ज्याप्रमाणे उपस्थितांचं स्वागत अर्थात कार्यक्रमाचं स्वरूप जितकं महत्त्वाचं आहे, म्हणजेच कार्यक्रमातलं हे पहिलं impression, the best impression is the first impression असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं मी म्हणेल, कार्यक्रमाचा शेवट देखील तितकाच महत्त्वाचा असतो. कार्यक्रमाचा शेवट आता जवळ येत आहे, पण आपल्या मनातील कृतज्ञतेचे शब्द अजूनही मला अपुरेच वाटतात. या सोहळ्याच्या यशामागं अनेक हात, अनेक प्रयत्न, अनेक सहृदय व्यक्तींचं सहकार्य असतं आणि त्यांच्या विशेष कृतज्ञता व्यक्त करणं हे तर खरंच सूत्रसंचालकाचं, कार्यक्रमाच्या संयोजकांचं कर्तव्यच असतं. म्हणूनच या क्षणी मी काही काव्यपंक्ती तसेच काही चारोळ्या, काही उद्बोधनात्मक वाक्यांच्या शब्दांच्या माध्यमातून आभार कसे मानावेत याबद्दलचाच या ठिकाणी यूट्यूब व्हिडिओ आहे. तरी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर बांधवांनो, आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगतोय की तुम्हाला सूत्रसंचालक व्हायचंय, ते देखील 0 रुपयात आणि दररोज मार्गदर्शन करणारा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये हजारो निवेदक घडवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत आभार प्रदर्शनासाठी काव्य पंक्ती. 1, स्नेह माया प्रेम दिले, मनामध्ये स्थान दिले, हृदय भरून आभार तुमचे, जीवनात आनंद दिले. 2, ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार, मौल्यवान वेळ दिला आम्हासाठी, आज मानतो आपले मनापासून आभार. 3, प्रेमाचा पाऊस सतत पडावा, स्नेहाचा सागर सदैव भरावा, त्या सागरात नाहून निघावे, एकमेकांप्रती आपुलकीने राहावं, एकमेकांप्रती आपुलकीने राहावे. 4, मूल्य आपले उपस्थितीचे मनापासून जाणतो, मूल्य आपले उपस्थितीचे मनापासून जाणतो, म्हणूनच आम्ही आपले मनापासून आभार मानतो, म्हणूनच आम्ही आपले मनापासून आभार मानतो. शुभेच्छांच्या वर्षावानं मन माझे भरून आले, जन्मदिनी आज माझ्या दुःख सारे विसरून गेले, स्नेह आपला मजवरी राहो अपरंपार, हृदयातला भाव म्हणती धन्यवाद हजार बार, धन्यवाद हजार बार. 6, साथ तुमची लाभली आम्हाला, म्हणूनच सोहळा उजळला तुमच्या अनमोल उपस्थितीनं, मनापासून मानतो कृतज्ञतेने आभार, मनापासून मानतो कृतज्ञतेने आभार. 7, शब्द अपुरे पडतील, ऋण फेडता येणार नाही, जीवनभर ही साथ राहो एवढीच इच्छा उरली, मनापासून आभार मानतो. 8, सुखद आठवणी घेऊन जातो, सुखद आठवणी घेऊन जातो. बघा, या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुखद आठवणी घेऊन जातो. मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो, मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो. 9. फुलांनी फुलांचे मन फार जपले, फुलांनी फुलांचे मन फार जपले, अशा मंगलमय प्रसंगी आभार मानतो आपले, अशा मंगलमय प्रसंगी आभार मानतो आपले. 10. मनाचे ऋण शब्दांनी फेडता येत नाही, तरीही नम्रतेने कृतज्ञतेने आभार सस्नेह व्यक्त करतो. 11. तुमच्या सहकार्यानं कार्यक्रम रंगला, मन आनंदाने भरून पावला. 12. मनाच्या गाभाऱ्यात ठेवूया ठेवा, स्नेहबंध आपले राहतील अढळ दिवसेंदिवस कायम, मनापासून आभार आपले मानतो. 13. तुमच्याशिवाय सोहळा अपूर्ण राहिला असता, तुमच्याशिवाय सोहळा अपूर्ण राहिला असता, तुमच्या सहकार्यानं तो सुंदर सजला, तुमच्या सहकार्यानं तो सुंदर सजला. 14. जीवनात अशीच साथ द्यावी, स्नेहाची ही वीण कायम राहावी. 15. शब्दांनी आभार मानू कसे तुमचे, आजन्म मजवरी ऋण हे तुमचे, जरी आयुष्य असे हे मज सदा लाभले, सहाय्य होते तुमचे, मनापासून आभार मानतो आपल्या सर्वांचे, मनापासून आभार मानतो आपल्या सर्वांचे. कसे वाटले आभाराच्या ही सुंदर काव्यपंक्ती, चारोळी आणि प्रभावी शब्द वाक्य? तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये लिहून पाठवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला बांधवांनो तुम्ही सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातला, जगातला 0 रुपयात सूत्रसंचालन शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल, अर्थात आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.